नमस्कार मित्रांनो, या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेतून पाहणार आहे, इतरांना आनंदी ठेवण्याच्या नादात कधी कधी आपलीच किंमत कशी शून्य होऊन जाते. तुमच्यासोबत पण असे होत असल्यास काय करावे यासाठी कथा शेवटपर्यंत नक्की बघा. घड्याळात 5 वाजले तसे राहुलने सगळी हातातील कामे सोडून ऑफिसमधून पळ काढला, कारण आज त्याच्या लाडक्या बायकोचा स्वातीचा वाढदिवस होता आणि त्यासाठीच सगळ्या कुटुंबासोबत हॉटेलमध्ये डिनरला जायचे होते. शिवाय तिच्या आवडीची सुंदर साडी खरेदी करायची होती. तो धावत गेला तसा सगळा स्टाफ त्याच्या मागे हसत सुटला आणि त्याने मागे वळून रागाने बघताच पुन्हा सगळे गप्प झाले. स्वाती त्याचीच वाट बघत होती. राहुल दारात असतानाच पर्स घेऊन ती दारातच आली आणि गाडीवर बसली सुद्धा. आपण दिवसभर काम करून थकून आलोय, फ्रेश होऊन चहा घेईपर्यंत पण हिला राहवलं नाही. इतकंच काय आपल्याला चहा द्यावा हेही तिच्या डोक्यात आले नाही. असा विचार क्षणभर राहुलच्या डोक्यात येऊन गेला, पण आज स्वातीचा वाढदिवस असल्याने तो शांत बसला. स्वातीच्या मनाप्रमाणे तिचा वाढदिवस साजरा झाला. राहुल काही दिवसांकरता ऑफिस कामानिमित्त बाहेरगावी गेला होता. त्याचे त्याच्या कुटुंबावर खूप प्रेम होते आणि मुळातच कोणाला दुखावण्याचा त्याचा स्वभाव नव्हता. त्यामुळे प्रत्येकाच्या मनाप्रमाणे तो वागत आला होता. आताही बाहेरगावी येण्याची त्याची इच्छा नव्हती, पण बॉसला नाही म्हणता आले नाही, त्यामुळे तो आला होता. आज 4-5 दिवसांनी काम संपवून तो घरी आला होता. पण स्वातीने तिच्यासाठी आणलेल्या वस्तू पाहण्यात जितका रस दाखवला तितका त्याची विचारपूस करण्यात दाखवला नाही. तू इतके दिवस कुठे राहिलास? हॉटेल कसे होते? जेवण नीट मिळत होते का? आम्ही तुला खूप मिस केले. असे काहीच न बोलता माझ्यासाठी काय काय घेऊन आला हेच बघण्यात ती गुंग झाली होती. स्वातीचे असे वागणे आता राहुलला टोचत होते, पण त्याचा कोणालाही न दुखावण्याचा स्वभाव त्याला बोलू देत नव्हता. स्वाती कायम स्वतः पुरताच विचार करत आली होती आणि राहुल कायम गप्प राहत होता. सगळ्यांची मने राखून सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत आला होता. घरात आई वडिलांनाही त्याने कधीच दुखावले नव्हते, पण त्याच्या वडिलांनी पण कधीच त्याच्या भावनांचा आदर केला नव्हता. स्वतःच्या आनंदापुढे बाकीच्यांच्या इच्छेचा विचार कधीतरी करावा असा विचारही त्यांच्या मनाला कधी आला नव्हता. अगदी स्वातीप्रमाणेच. एकदा राहुल जरा आजारी असल्याने कामावरून घरी लवकर आला होता, पण स्वातीने राहुलजवळ सिनेमाला जाण्याचा हट्ट केला. पण स्वातीने राहुलच्या तब्येतीचा विचार केला असता तर आश्चर्यच म्हणावे लागले असते. स्वतःच्या स्वार्थी आनंदापुढे तिला कधीच काही दिसले नव्हते. राहुलच्या आईने बरेच समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तिने ऐकले नाही. शेवटी कधी नव्हे ते राहुल चिडला आणि म्हणाला, आजवर माझेच सगळे चुकत आले आहे. प्रत्येक वेळी तुम्हा लोकांचा मी विचार करत आलो, तुमच्या आनंदात स्वतःचा आनंद मानत आलो, कधीच स्वतःचा विचार केला नाही.
तेच चुकले माझे. मी सगळ्यांच्या आनंदात आनंद मानत असलो तरीही मलाही माझ्या इच्छा, भावना, स्वतःचा आनंद आहेच की. पण कोणी त्याचा कधी विचारच नाही केला. खरं तर तुमच्या आनंदात आनंद मानता मानता माझी किंमत शून्य झाली आहे हेच मी विसरून गेलो होतो. आपला नवरा आजारी आहे, पण त्याच्या तब्येतीपेक्षा तुला सिनेमा जास्त महत्त्वाचा आहे, तुझा आनंद जास्त महत्त्वाचा आहे. दुसऱ्याच्या आनंदाचा विचार करता करता आपलीच किंमत शून्य होऊन जाते. तसेच माझेही झाले आहे. पण आता नाही. आता मी माझ्या सुखाचा, आनंदाचा विचार करणार आणि त्यासाठीच प्रयत्न करणार. आणि तिथून पुढे तो दुसऱ्याचा विचार कमी आणि स्वतःचा जास्त विचार करू लागला आणि पहिल्यापेक्षा जास्त खुश राहू लागला. स्वातीला आता त्याची किंमत कळू लागली. पण उशीला सुचलेलं शहाणपण काय कामाचं? राहुलच्या मनात पुन्हा जागा निर्माण करणे तिच्यासाठी खूप कठीण होणार होते. पती असो वा पत्नी, एकमेकांच्या भावनांचा आदर करायला हवाच. खरं तर कोणीही तुमचा आदर करावा यासाठी तुम्ही कोणावरही जबरदस्ती करू शकत नाही, पण स्वतःचा स्वाभिमान जपून तुम्ही दुसऱ्याला तुमचा आदर करायला भाग पाडू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आणखी काय वाचायला आवडेल ते आम्हाला कळवा, कारण तुमची एक कमेंट आमची प्रेरणा वाढवते. तसेच कृपया आमचे चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर टिक करा, जेणेकरून तुम्हाला आमचे सर्व अपडेट वेळेवर मिळू शकतील. धन्यवाद.